रागावर नियंत्रण मिळवण्याचं एक सुंदर उदाहरण सांगणारा एका वकिलांना सांगितलेला हा हृदयस्पर्शी किस्सा आहे का. नेहमीप्रमाणे बसलो होतो. एक पक्षकार आले. हातात कागदाची पिशवी, रापलेला चेहरा, वाढलेली दाढी, मळलेले कपडे. म्हणाले, सगळ्या जमिनीवर स्टे लावायचा आहे, आणखी काय कागद पाहिजेत, खर्च किती येईल? मी त्यांना बसायला सांगितलं. ते खुर्चीवर बसले. त्यांची सगळी कागदपत्र तपासली, त्यांच्याकडून माहिती घेतली. अर्धा पाऊण तास गेला. मी त्यांना सांगितलं, मी अजून कागदपत्र पाहतो, तुमच्या केसचा विचार करूया. तुम्ही असं करा, चार दिवसांनी परत या. चार दिवसांनी ते पक्षकार पुन्हा आले. तसाच अवतार. भावाबद्दलचा राग अजूनही कमी झाला नव्हता. मी त्यांना बसायची खूण केली. ते बसले. मग मीच बोलायला सुरुवात केली. मी तुमची कागदपत्र पाहिली. तुम्ही दोघं भाऊ, एक बहीण. आईवडील लहानपणीच गेले. तुमचं शिक्षण नववी पास, धाकटा भाऊ एम ए बी एड. तुम्ही भावाच्या शिक्षणासाठी शाळा सोडली. रानात लंगोटीवर राबला. नेवरादाजीच्या विहिरीवर दगडं फोडली. सदा बापूच्या उसात चऱ्या पाडल्या. पण भावाच्या शिक्षणाला पैसा कमी पडू दिला नाही. एकदा बहीण शेतात गुरं चरत होती. तुमचा भाऊ शाळेतून आला होता. कसा तो म्हशीच्या आडवा गेला कोणास ठाऊक, आणि त्याला म्हशीचं शिंग लागलं. संपूर्ण शरीर रक्तबंबाळ झालं. तुम्ही खांद्यावरून त्याला बोरगावला नेलं. खरं म्हणजे त्यावेळी तुमचं पण कळतं वय नव्हतं, फक्त कळती माया होती. आईबापाच्या मागं यांचा मीच आईबाप ही भावना होती. तुमचा भाऊ बी एला गेला. तुमचा ऊर भरून आला. तुम्ही पुन्हा जोमानं कष्ट उपसायला लागला. पण अचानक त्याला किडनीचा त्रास सुरू झाला. दवाखाने केले, बाहेरचं केलं, पण गुण आला नाही. शेवटी डॉक्टरनं किडनी काढायला सांगितली. तुम्ही तुमची किडनी भावाला दिली. ऑफिसर झाल्यावर खूप फिरायचं आहे, नोकरी करायची आहे, तुला आमच्यापेक्षा लय त्रास, आम्ही रानातली माणसं, आम्हाला एक किडनी असली तरी चालतंय. तुम्ही बायकोचं सुद्धा न ऐकता किडनी दिली भावाला. भाऊ एम एला गेला, हॉस्टेलवर राहायला गेला. गावात मटण पडलं, डबा नेऊन द्यावा. शेतात कणसं आली, कणसं नेऊन द्यावी. कुठला सण आला, पोळ्यांचा डबा द्यावा. घरापासून हॉस्टेलचं अंतर पंचवीस किलोमीटर, पण तुम्ही सायकलने गेला. घासातला घास भावाला घातला.
भावाला नोकरी लागली, तुम्ही गावात साखर वाटली. तीन वर्षापूर्वी त्याचं लग्न झालं. झालं म्हणजे त्यानंच केलं, तुम्ही फक्त हजर होता, पण तरी अभिमान होता. भावाला नोकरी लागली, भावाचं लग्न झालं. आता तुम्हाला आणि बायका पोरांना सुख लागणार होतं, पण झालं उलटच. लग्न झाल्यापासून भाऊ घरी येत नाही. बोलावलं तर म्हणतो, मी बायकोला शब्द दिलाय, घरी पैसा देत नाही. विचारलं तर म्हणतो, अंगावर कर्ज आहे, गेल्या वर्षी कोल्हापुरात फ्लॅट घेतला. विचारलं तर म्हणतो, कर्ज काढून घेतलाय. सगळं सांगून झाल्यावर मी थोडा वेळ थांबलो. नंतर म्हणालो, आता तुमचं म्हणणं आहे की त्यानं घेतलेल्या मिळकतीवर स्टे लावायचा, बरोबर? तो पटकन म्हणाला, हो बरोबर. मी म्हणलं, स्टे लावता येईल, भावानं खरेदी केलेल्या मिळकतीमधला हिस्सा पण मिळेल, पण पण तुम्ही दिलेली किडनी परत मिळणार नाही. तुम्ही भावासाठी आटवलेलं रक्त परत मिळणार नाही. तुम्ही त्याच्यासाठी खर्च केलेलं आयुष्य पण परत मिळणार नाही. आणि मला वाटतंय या गोष्टीपुढं त्यानं घेतलेल्या फ्लॅटची किंमत शून्य आहे. त्याची नियत बदलली, तो त्याच्या वाटेनं गेला, तुम्ही त्याच वाटेनं नका जाऊ. तो भिकारी निघाला, तुम्ही दिलदार होता, दिलदारच राहा. तुम्हाला काही एक कमी पडणार नाही. उलट मी म्हणेन, वडिलोपार्जित मिळकतीमधला तुमचा हिस्सा तेवढाच पेरा, त्याचा हिस्सा पडीक राहू द्या. कोर्ट कचेरी करण्यापेक्षा मुलांना शिकवा. शिकून तुमचा भाऊ बिघडला पण पोरं बिघडणार नाहीत. त्यांना दहा मिनिटं विचार केला. सगळे कागद पिशवीत कोंबले. डोळे पुसत म्हणाला, चलतो साहेब. या गोष्टीला पाच वर्षे झाली. परवा तो पक्षकार अचानक ऑफिसला आला. बरोबर गोरा गोमटा पोरगा, हातात कसली तरी पिशवी. मी म्हटलं, बसा. तो म्हणाला, बसायला नाही आलो साहेब, पेढं द्यायला आलोय. हा माझा पोरगा न्यूझीलंडला असतो, काल आलाय. आता गावात तीन मजली घर आहे, आठ नऊ एकर शेत घेतले. तुम्ही म्हणाला होता कोर्ट कचेरीच्या वाटेला लागू नका. मी पोरांच्या शिक्षणाची वाट धरली. त्यांचं बोलणं ऐकून मला भरून आलं. हातातला पेढा हातातच राहिला. रागाला योग्य दिशा दिली तर पुन्हा रागवायची वेळ येणार नाही. कितीही कमवा पण कधी गर्व करू नका, कारण बुद्धिबळाचा खेळ संपल्यावर राजा आणि शिपाई शेवटी एकाच डब्यात ठेवले जातात. मित्र हो, आयुष्य खूप सुंदर आहे. एकमेकांना समजून घ्या आणि जीव लावा.
अनामिक लेखकाचा हा हृदयस्पर्शी किस्सा तुम्हाला आवडला असेल तर हा ऑडिओ आपल्या मित्रमंडळींना जरूर पाठवा. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six. सौजन्य गोपाळ सरदेशमुख.